वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
ब्रेकिंग न्यूज. काशीराम सदा माळी माध्यमिक विद्यालयात क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले स्मृतिदिन उत्साहात साजरा. काशीराम सदा माळी माध्यमिक विद्यालय, भामेर येथे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांचा स्मृतिदिन अत्यंत उत्साहपूर्ण व प्रेरणादायी वातावरणात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विद्यालयाचे मुख्याध्यापक RC Sonawane होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून विनोद बोरसे व अनिल सोनवणे यांची व्यासपीठावर उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या प्रारंभी महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पवित्र प्रतिमेचे पूजन व्यासपीठावरील मान्यवर तसेच शिक्षक वृंदांच्या हस्ते करण्यात आले. पूजनानंतर विद्यार्थ्यांमधून योगेश्वरी निकुंभ या विद्यार्थिनीने महात्मा फुले यांच्या जीवनकार्याचा सविस्तर आढावा सादर केला. समाजातील अज्ञान, विषमता आणि शोषणाविरुद्ध त्यांनी उभारलेल्या लढ्याची माहिती तिने प्रभावीपणे शब्दात मांडली. यानंतर शिक्षक वृंदातून विनोद बोरसे, अनिल सोनवणे यांनी महात्मा फुले यांच्या समाज सुधारणेच्या कार्यावर विचार मांडले. स्त्री शिक्षण, बहुजन समाजाच्या उन्नतीसाठी त्यांनी केलेला संघर्ष आणि शिक्षणाच्या माध्यमातून समाज परिवर्तन घडवण्याची त्यांची दृष्टी त्यांनी अधोरेखित केली. अध्यक्षीय भाषण या ठिकाणी RC Sonawane यांनी सादर केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक, सूत्रसंचालन तसेच आभार प्रदर्शन विज्ञान शिक्षक पंकज सोनवणे यांनी अत्यंत प्रभावी, ओघवत्या व बहारदार शैलीत केले. त्यांच्या संयत भाषाशैलीमुळे कार्यक्रमाला ठोस दिशा व शिस्त लाभली. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी शिक्षकवृंद, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थ्यांनी सक्रिय सहभाग नोंदवला. समता प्रबोधन व सामाजिक जबाबदारीचे संदेश देणाऱ्या या स्मृतिदिनी सोहळ्याने संपूर्ण विद्यालयात प्रेरणादायी वातावरण निर्माण केले. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी रवींद्रदादा सोनवणे, धुळे.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.